हॅलो, गुड नाईट सर्वांना, कशा आहात? तर चला मग आज आपण युनिक अशी ही एक रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी बघितल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल, पाहूया. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. आपण ज्या उन्हाळ्यामध्ये ज्या कुर कुरवड्या बनवलेल्या असतात ना, त्याच्यापासून ही रेसिपी बन बनवणार आहोत. तर इथे मी पाच सहा कुरवड्या घेतलेल्या आहेत आणि बारीक काप बारीक अशा मोडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता भुगा मस्त करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायचा आहे आणि अर्धा तासानंतर पाहू शकता कशा मस्त भिजलेल्या आहेत. भिजले भिजले की त्याच्यामध्ये पूर्ण पाणी बाहेर काढून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कसलंच पाणी नाही ठेवायचं. इथे पाहू शकता मी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल देखील टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता तेल तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी मस्त तडतडून दे घ्यायचे आहेत. आणि इथे पाहू शकता मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, तो देखील टाकून घेतलेला आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण पूर्ण हलत आहे, कारण मी एका हाताने रेसिपी बनवते आणि एका हाताने एका हातात मोबाईल पकडते, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ हलत आहे. प्लीज सपोर्ट करा सर्वांनी मला. असाच ट्रायपॉड नाही आहे माझ्याकडे, कारण नवीन यूट्यूब म्हणजे नवीन मी चॅनल सुरू केलेले आहे. आणि इथे पाहू शकता कांदा असा ब्राऊन मस्त कलर आलेला आहे आणि मिरची देखील मस्त फ्राय झालेली आहे. आणि याच्यामध्ये लगेच मी हळद टाकून घेते. पाहू शकता हळद हळदीचा कच्चापणा जाईल जाईल इथपर्यंत हलवून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असा मस्त असा आपला आणि लगेच याच्यामध्ये गाजर देखील टाकून घेतलेला आहे. पाहू शकता गाजर मॉइश्चराईज होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. भाजी अप्रतिम, चवीला तर अप्रतिम अशी ही लागते. तुम्ही मुलांना मॅगी म्हणून ही बनवून बनवून देऊ शकता. बाहेरची मॅगी विकत आणून खाण्यापेक्षा हे घरीच बनवलेले मॅगी अति अतिशय पौष्टिक आणि अशी स्वादिष्ट ही भाजी भाजी किंवा मॅगी म्हणलात तरी चालेल, मस्त अशी लागते. पाहू शकता गाजर देखील मस्त असं आपलं मॉइश्चराईज झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर देखील टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकली की लगेच आपण इथं कुरवड्याचा भुगा जो भिजत घातलेला होता ना तो देखील टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी कसलंच नाही ठेवायचं, पाणी राहिलं की आपला चिखल झाल्यासारखं होतो, त्याच्यामुळे पाणी पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. पाहू शकता कसं ब मस्त असा टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये मी लगेच मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता, कारण आमच्या इथं जास्त जास्त म्हणजे थोडंसं आळणीच भाज्या खातात, त्याच्यामुळे मी मीठ कमीच टाकत आहे. पाहू शकता आपली भाजी अशी मस्त तयार शिजत शिजलेली आहे आणि याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट देखील ॲड करणार आहे, कारण शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला असं मस्त टेक्चर दिसतं आणि चव तर अप्रतिम अशी ही भाजीची चव लागते. पाहू शकता मी इथे कूट देखील टाकून घेतलेला आहे, तुम्ही देखील असंच टाकून घ्या. किती भारी असं मस्त मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की आपली भाजी खाण्यासाठी तयार होते. तर पाहू शकता ही भाजी अप्रतिम ही अशी लागते आणि याच्यामध्ये शेवटी मी कोथिंबीर देखील घातलेली आहे. पाहू शकता माझं चॅनल नवीन आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कमेंट करा, कमेंट करायला देखील विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहू द्या, असाच सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट देखील करा. पाहू शकता आपल्या भाजीला कसं मस्त असं टेक्चर आलेलं आहे आणि तुम्ही आपली भाजी खाण्यासाठी झटपट आणि पटपट तयार झाली.